आपलं पुन्हा एकदा स्वागत. चला घेऊयात बातम्यांचा धावता आढावा. पुणे अपघात प्रकरणामध्ये गौतमी पाटीलला क्लीन चिट मिळाली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार अपघात झाला तेव्हा Gautami patil गाडीत नव्हती, त्यामुळे तिच्यावर कोणतीही कारवाई किंवा गुन्हा दाखल होऊ शकत नाही. त्यामुळे या अपघात प्रकरणामध्ये गौतमीला क्लीन चिट मिळाली आहे. संपूर्ण अपघाताचं सीसीटीव्ही तपासल्यानंतर अपघातामध्ये ड्रायव्हरची चूक असल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलंय. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी दरम्यान धक्कादायक घटना घडली. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती हल्ल्याचा प्रयत्न झाला. Supreme court मध्ये वकिलाकडनं सुनावणी दरम्यान बूट फेकण्याचा प्रयत्न झाला. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी वकिलाला वेळीच रोखलं. वकिलाने सुनावणी दरम्यान मंचाच्या जवळ जाऊन बूट काढून फेकण्याचा प्रयत्न केला, पण वेळीच सुरक्षा कर्मचाऱ्यांनी अडवलं. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी वकिलाला कोर्टाबाहेर काढला आणि यावेळी तो वकील आरडाओरडा करत होता. सनातनचा अपमान सहन करणार नाही, दरम्यान अशा प्रकारांनी आम्ही विचलित होत नाही, तुम्ही तुमचा युक्तिवाद सुरू ठेवा असं भूषण गवईंनी म्हटलं. पुण्याचा कुख्यात गुंड Nilesh ghaybal ने नगरचा खोटा पत्ता वापरून तेवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला पासपोर्ट मिळवण्यासाठी अर्ज केला होता. त्याच दिवशी त्याची पत्नी आणि मुलाने सुद्धा पुण्यातील पत्ता वापरून पासपोर्ट मिळवण्यासाठी अर्ज केला होता. त्यामुळे घायबळने आणि त्याच्या कुटुंबाने मिळवलेला पासपोर्ट मोठ्या कटाचा भाग असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पोलिसांनी त्याबद्दलची कागदपत्र जप्त केली आहेत आणि घायबळच्या पुण्यातील कोथरूड भागातील कार्यालयाला सील केलेलं आहे. त्याचबरोबर घायबळच्या घरातनं जमिनीशी संबंधित कागदपत्र, जिवंत काडतूसही जप्त केली आहेत. Nilesh ghaybal च्या पासपोर्टसाठी ज्या पोलीस अधिकाऱ्याने शिफारस केली होती त्याची चौकशी व्हावी अशी मागणी माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केली आहे. गुन्हेगारी वाढत असताना पोलीस काही कारवाई करत नाहीत का असा सवालही धंगेकरांनी विचारलाय.
सगळी सुविधा जर त्याच्या दारात येऊन पडत असेल शासकीय, तर ह्याच्या मागं कोणाचा तरी हात ही वस्तुस्थिती लपून राहिलेली नाही. Nilesh ghaybal ला ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी पासपोर्टची शिफारस केली त्याची एक तर चौकशी झाली पाहिजे आणि त्याची चौकशी झाल्यानंतर त्याला कोणी कोणी प्रेशर दिलं, कोणी कोणी त्याला हस्तक्षेप केला, ह्याची माहिती तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळेल.
प्रांजल खेवलकर सिम कार्ड बदली प्रकरणी रोहिणी खडसेंनाही नोटीस बजावण्यात आली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकानं रोहिणी खडसेंची दीड तास चौकशी केली. प्रांजल खेवलकर यांचा फॉरेन्सिक रिपोर्ट निगेटिव्ह आल्यानंतर पोलिसांकडून रोहिणी खडसेंना नोटीस जारी करण्यात आली आहे. दरम्यान प्रांजल खेवलकरांनी कधीही अंमली पदार्थांचं सेवन केलं नाही असा दावा रोहिणी खडसेंनी केलाय.
आमचं आधीपासूनचं सांगणं होतं की डॉक्टर प्रांजल खेवलकरांनी कधीही अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही आणि त्याच तऱ्हेने आमचं हेही सांगणं होतं की ते निर्दोष आहेत आणि भविष्यात देखील त्यांच्या ह्या केसमधून ते आरामात आणि न्यायालयाच्या लढाईमध्ये आम्ही आमचा विषय जो मांडणार आहे त्यातनं ते बाहेर पडतील हा आम्हाला विश्वास आहे.
जी खराडीला जो गुन्हा दाखल झाला होता त्या संदर्भात त्यांना काही माहिती हवी होती. त्या संदर्भात रोहिणी खडसे यांना पोली पुणे पोलिसांनी नोटीस दिली होती व त्या नोटीसच्या संदर्भात आज त्या पोलीस स्टेशनला गेल्या होत्या व त्या ठिकाणी त्यांनी त्यांनी पोलिसांना जे माहिती हवी होती ती त्यांना दिलेली आहे. नाही, पुरावे छेडछाडशी त्यांचा काही संबंध नाहीये. त्या बाबतीत त्यांना विचारण्यात आलं होतं, पण त्यांनी क्लिअर कट सांगितलं की माझा त्याच्याशी काही संबंध नाहीये म्हणून.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडच्या नावानं सध्या आर्थिक निधी गोळा करण्यासाठीचा बॅनर व्हायरल होतोय. वाल्मिक कराड संघटना मित्रमंडळ मजबूत करण्यासाठी तसंच सोशल मीडियावरती वाल्मिक अण्णाचं नाव आणि चेहरा सातत्याने टिकून राहण्यासाठी आपला आर्थिक सहाय्य फार महत्वाचं आहे. फुल ना फुलाची पाकळी दान करून मदत करा, तेव्हाच अण्णा आपल्यासोबत एक दिवस येतील, अशा मजकुराचे बॅनर सोशल माध्यमांवरती मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होत आहेत. सोबत फोन पेचे स्कॅनर सुद्धा लावण्यात आले. या प्रकरणी अंमळनेर पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या बेस्ट कामगार सेनेत मोठी घडामोड झाली आहे. बेस्ट निवडणुकीतील पराभवानंतर अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेल्या सुहास सामंतांच्या जागी आता आमदार सचिन अहिर यांची नवी नियुक्ती करण्यात आली आहे. तर नितीन नांदगावकर यांच्याकडे सरचिटणीस पदाची जबाबदारी आणि गौरीशंकर खोत यांची मुख्य मार्गदर्शकपदी निवड करण्यात आली आहे. बेस्ट निवडणुकीमध्ये ठाकरे सेनेला अपयश आल्यानंतर मोठे फेरबदल करण्यात आले. दिवाळीच्या तोंडावरती महावितरणने वीज दरवाढ जाहीर करून ग्राहकांना महागाईचा झटका दिलाय. ऑक्टोबरच्या बिलामध्ये प्रति युनिट पस्तीस ते पंच्याण्णव पैशांपर्यंत वाढ करण्यात आली आहे. या दरवाढीचा घरगुती व्यावसायिक उद्योगांसह ग्राहकांना फटका बसणार आहे. दरम्यान यावरून काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी सरकारवरती टीका केली आहे. पाच वर्षांमध्ये एमईआरसी वीज दर कमी करतील असा निर्णय झाला असतानाही वीज दरवाढ करण्यात आली. वीज दरवाढीचं कारण काय, सरकार कोणाची मदत करते असा सवाल त्यांनी विचारले.
सांगा देवेंद्र फडणवीसजी, प्रत्येक बाबतीमध्ये तुम्ही Maharashtra शी धोका का करता आहात? Maharashtra च्या जनतेशी धोका का करता आहात? याचं कारण काय आहे? कोणाला फायदा पोहोचवण्यासाठी हे सगळं बोजा जो आहे तो बोजा जनतेवर टाकला जातो आहे? इकडे सांगायचं जीएसटी बचत महोत्सव, तिकडे काही दुकानदार वस्तूंचे भाव कमी करत नाही आहे.
मराठवाड्यातल्या परभणीमध्ये पुन्हा एकदा पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. शेती पाण्याखाली गेली आहे. हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावून घेतलाय. आज पहाटे झालेल्या मुसळधार पावसामुळे ओढे नदी नाल्यांना पुन्हा एकदा पूर आलाय. परभणी जिल्ह्यातल्या पावसामुळे शेतीसह पशुधनही वाहून गेलंय. आर्वी गावातील एका ओढ्यामध्ये गोदाबाई इक्कर या महिलेच्या शेळ्या वाहून गेल्या. त्यामुळे महिलेला अश्रू अनावर झाले. यासह गावातही प्रचंड नुकसान झाले.
नांदेड शहरातही आज पहाटे चारपासून पाऊस जोरदार बरसायला लागला. त्यामुळे शहरातील अनेक रस्ते जलमय झाले होते. परिणामी वाहतूक विस्कळीत झाली. शक्तिवादळाच्या प्रभावाने हा पाऊस सध्या नांदेडसह मराठवाड्यातल्या अनेक भागात पुन्हा एकदा दिसतोय. पण या पावसामुळे अतिवृष्टीच्या तडाख्यातून उरलेली पिकंही हातून गेली आहेत. लातूरमध्ये ऐन काढणीच्या वेळी झालेल्या पावसामुळे उडीद आणि मुगाच्या उत्पादनावरती मोठा परिणाम झालाय. परिणामी लातूरच्या अडत बाजारामध्ये सध्या उडीद आणि मुगाची आवक घटली आहे. सध्या बाजारामध्ये उडदाला साडेतीन हजार ते साडेसहा हजारांच्या घरात दर आहे, तर मुगाला प्रति क्विंटल साडेतीन ते सहा सात हजारांपर्यंत भाव मिळतोय. बाजारामध्ये आवक होत असलेल्या शेतमालाच्या पावसामुळे शेतमालाचा पावसामुळे दर्जा खालावलाय आणि त्यामुळे आवक कमी असूनही उडीद आणि मुगाला कमी दर मिळत असल्याची माहिती अडत व्यापाऱ्यांनी दिली आहे.
शेतकऱ्यांचं ह्या पावसामुळं फार मोठं नुकसान आहे आणि उडदा मुगाचं पीक मागील काही वर्षाप्रमाणे आता राहिलेलं नाहीत. लोक सोयाबीनकडे वळलेले आहेत. मला वाटतं की असं जर प्रमा असं जर राहिलं निसर्गाचं तर पुढं उडद मूग शेतकरी पेरणार नाहीत असं मला वाटतं.
धाराशिवमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे एका शेतकऱ्याचं राहतं घर, जनावरं आणि अन्नधान्यही वाहून गेलं. घर पाण्यात गेलेल्या नागरिकांना शासनाने दहा हजारांची मदत जाहीर केली, मात्र ती सुद्धा अजून पोहोचलेली नाहीये. कोणताही शासकीय अधिकारी घरापर्यंत आला नाही अशी खंत सिरसाव गावातील पूरबाधित धन्यकुमार पाटील यांनी व्यक्त केली आहे. शासनाने त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी त्यांनी मागणीही केली आहे.
काहीच राहिलं नाही घरात. असं राहायचं असं भांडं बासन बादली डबं काय राहिलं ते काय सगळंच गेलं. कडबा कुठे गेली, बाजा हातरायचं पांघरायचं सगळं वाहून गेलं. गाद्या उश्या काय राहिलंच नाही घरातच, काय राहिलं नाही, रानात बी राहिलं नाही. पैप गेलं स्प्रिंकलरचं दोन सट होतं माझं ती बी गेलं. असं पांढरं पैप होतं आपलं पी व्ही सीचं ती गेलं.
बीड जिल्ह्यामध्ये चौदा ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीने हाहाकार माजवला होता. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील चारशे बासष्ट जनावरांचा बळी गेलाय. यामध्ये एकशे छप्पन्न मोठी दुभती जनावरं, दोनशे बावीस लहान जनावरं, ओढकाम करणारी मोठी बत्तीस तर लहान बावन्न जनावरांचा समावेश आहे. गेवराईमध्ये सर्वाधिक जनावरांचा बळी गेलाय. याशिवाय एक हजार बत्तीस घरांची पडझड झाली आहे. या नुकसानीमुळे शेतकरी आणि पशुपालक आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडले. आता या शेतकऱ्यांना शासकीय मदतीची अपेक्षा आहे. सोलापूरच्या माढा तालुक्यातल्या सीना नदीला चौथ्यांदा पूर आलाय. या पुरामुळे केवळ उंदरगाव दरम्यान असलेल्या पुलावरती दोन फूट पाणी साचलं. त्यामुळे माढा वैराग रोडवरील वाहतूक बंद झाली आहे. नदीकाठच्या अनेक गावांचा संपर्कही तुटलाय. सीना नदीकाठच्या जमिनी पुन्हा एकदा पाण्याखाली गेल्या आहेत. उरलं सुरलं सगळंच या पुराच्या पाण्यात वाहून गेलंय. रात्रीपर्यंत पाणी पातळी वाढली तर अनेक घरांमध्ये पाणी शिरण्याचा धोका निर्माण झालाय.
नाशिकमध्ये झालेल्या पावसामुळे प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे राज्यामध्ये Ola dushkal जाहीर करा अशी मागणी वणीतील शेतकऱ्यांनी केली आहे. संतप्त शेतकऱ्यांनी सापुतारा रस्ता रोखला. द्राक्ष पिकांना दीड लाख तर भाजीपाल्याला पन्नास हजारांची नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. बिरसा मुंडा चौकामध्ये कांदे, टोमॅटो, बटाटे फेकत शेतकऱ्यांचा रास्ता रोको पाहायला मिळाला. यवतमाळ जिल्ह्यातल्या वणीमध्ये ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचा ताफा अडवला. Ola dushkal जाहीर करा, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा या मागणीसाठी मंत्री उईकेंची अडवणूक करण्यात आली. रत्नागिरीतील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या गणपतीपुळे इथल्या श्रीदेव गणपतीपुळे देवस्थान समितीकडनं Maharashtra च्या विविध जिल्ह्यात आलेल्या महापुरामुळे नुकसान झालेल्यांना मदतीचा हात देण्यात आलाय. मुख्यमंत्री सहाय्यता निधीला एकवीस लाख आणि सेवा भारती पश्चिम Maharashtra या संस्थेला एकवीस लाखांची मदत चेकद्वारे पाठवण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे भूम तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती, ज्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान, अणदूर, मैलारपूर, नळदुर्ग देवस्थान समितीनं पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं. भूम तालुक्यातील सोनगिरी वस्ती, साबळेवाडी आणि पांढरेवाडी या गावांना पुराचा सर्वाधिक फटका बसला होता. येथल्या अनेक कुटुंबांचे संसार उघड्यावर आले होते. या पूरग्रस्त कुटुंबांना आधार देण्यासाठी देवस्थान समितीने शिधा किट वाटपाचा उपक्रम राबवला. या किटमध्ये तांदूळ, गव्हाचं पीठ, तेल पाकिट, साखर, बेसन अशा अत्यावश्यक वस्तूंचा समावेश होता. या मदतीमुळे पूरग्रस्त नागरिकांना मोठा दिलासा मिळतोय. उपमुख्यमंत्री Eknath shinde पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये Kartiki ekadashi ची पूजा करणार आहेत. राज्यामध्ये दोन उपमुख्यमंत्री असल्यामुळे नेमक्या कोणाच्या हस्ते Kartiki ekadashi ची महापूजा करायची हा प्रश्न मंदिर समितीसमोर होता. मात्र Eknath शिंदेंच्या हस्ते ही पूजा होणार असल्याची माहिती मंदिर समितीच्या कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिली आहे. कार्तिकी यात्रेच्या पार्श्वभूमीवर बावीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर दरम्यान विठ्ठल रखुमाईचं मंदिर चोवीस तास खुलं राहील. भाविकांना दर्शन घेणे सोयीस्कर जावं यासाठी मंदिर प्रशासनानं हा निर्णय घेतला अशी माहिती आहे. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी माहिती दिली आहे. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त नाशिकच्या सप्तशृंगी गडावरती तृतीयपंथीयांची छबिना मिरवणूक पार पडतीये. देशभरातील तृतीयपंथीयांनी मिरवणुकीसाठी हजेरी लावली आहे. गेल्या ऐंशी वर्षांपासून या उत्सवाची परंपरा आहे. गाभाऱ्यातील देवीच्या मूर्तीला शिवालय तळ्यावरती शाही स्नान घालून साडी, चोळी आणि दागिने परिधान केले जातात. देवीच्या छबिन्याची सजावट करून ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढली जाते. हा सोहळा पाहण्यासाठी सप्तशृंगी गडावरती भाविकांनी मोठी गर्दी केली.
डॉल्बी आणि डीजे बंदीनंतर सोलापूर शहरातल्या धार्मिक स्थळांवरचे भोंगे उतरवण्यात आले आहेत. अनधिकृत भोंग्यांवरती कारवाई केल्यानंतर परवानगी असलेल्या धार्मिक स्थळांवरचे भोंगे उतरवण्याचं आवाहन पोलिसांनी केलं होतं. त्यानंतर सोलापुरातील दोनशे एकोणनव्वद धार्मिक स्थळं आणि प्रार्थना स्थळांवरचे भोंगे स्वतःहून मंदिर मस्जिद ट्रस्टने उतरवले. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या प्राचीन मंदिरापासून प्रसिद्ध मक्का मशिदीपर्यंत सर्वच धार्मिक स्थळांचे भोंगे काढण्यात आले.
हम खुद अपने तौर पर अपने अपने धार्मिक स्थलों से जो लाउड स्पीकर है वो निकालेंगे और जो नॉइज़ पोल्यूशन का एक्ट है उसके अनुसार और सा, साथ ही साथ जो मुंबई हाई कोर्ट का जो निर्णय आया है कि जो डेसिबल लेवल है नॉइज़ का वो कितना मेंटेन किया जाए, वो तमाम चीज़ों का ध्यान रखते हुए हम सभी लोगों ने उसी वक्त ये फैसला ले लिया था.
दिव्यांग माला पापळकरने नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सहाय्यक महसूल पदाचा पदभार स्वीकारलाय. माला पापळकरने दोन हजार तेवीस चोवीसच्या Maharashtra लोकसेवा आयोगाची परीक्षा तिने दिली होती, ती उत्तीर्ण झाली. बत्तीस वर्षांपूर्वी माला जळगावच्या रेल्वे स्टेशनवरती बेवारस स्थितीत सापडली होती. तिला अमरावतीच्या वजवर येथील शंकरबाबा पापळकर यांच्या आश्रमात आसरा मिळाला. पोलिसांनी जप्त केलेले अंमली पदार्थ ज्यांच्या ताब्यात ठेवले जातात त्या न्यायाधीशांनीच त्या अंमली पदार्थांचं सेवन केलं. ही बाब मुंबई उच्च न्यायालयाच्या शिस्तपालन समितीला आढळून आल्यानंतर इरफान शेख नावाच्या न्यायाधीशांना बडतर्फ करण्यात आलंय. मात्र न्यायाधीशांनी जर खरंच अंमली पदार्थांचं सेवन केलं असेल तर फक्त बडतर्फीची कारवाई का करण्यात आली? इतर आरोपींना जशी अटक होते तशी अटक इरफान शेख यांना का झाली नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. तर या प्रकरणामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही अशी प्रतिक्रिया गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली आहे.
प्रशासनाद्वारे पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी सखोल चौकशी चालू आहे आणि जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करणार आहे.
मादक मादक पदार्थाच्या स्टोरेज संदर्भात पुढे एक काळजी घेतली जाईल, तशा प्रकारच्या सूचना दिल्या जाईल.
या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय आणि Maharashtra शासन अतिशय गंभीर असून नवीन कायदे देखील आपण त्याच्यामध्ये तयार करतो आहे, जेणेकरून याच्यामधून कुणीही सुटणार नाही.
कल्याणमधल्या शहाड परिसरामध्ये कौटुंबिक वादातून तिघांना बेदम मारहाण करण्यात आली. शहाड परिसरातनं दत्तू कोट आणि विष्णू कोट या दोन भावांमध्ये वाद सुरू होते. त्यात दत्तू कोट यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती. तक्रार केल्याच्या दुसऱ्याच दिवशी दत्तू कोट आणि त्याची पत्नी मंदाबाई कोट आणि त्यांचा मुलगा विनोद कोट यांना मारहाण करण्यात आली. मारहाणीमध्ये विनोद कोट आणि त्यांची आई मंदाबाई कोट हे गंभीर जखमी झाले. मारहाणीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. तर मारहाण करणाऱ्या कुणाल कोट आणि त्याच्या कुटुंबियांच्या विरोधात पोलीस कोणतीही ठोस कारवाई करत नसल्यामुळे पीडित कुटुंब हतबल झालंय.
नालासोपारा पूर्वेतील तुळींज नाका परिसरामध्ये मोबाईल चोरी करणाऱ्या एका तरुणाला नागरिकांनी रंगेहात पकडला आणि चांगला चोप दिला. हा संपूर्ण प्रकार उपस्थितांनी मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. विरारच्या अर्नाळा गावातील एका कुटुंबावरती प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली. चोरीच्या उद्देशाने घरात शिरलेल्या आरोपीने गोवारे कुटुंबातील तिघांवरती चाकूने हल्ला केला. यात पती, पत्नी आणि मुलगा गंभीर जखमी झालेत. सध्या तिघांवरही उपचार सुरू आहे. अर्नाळा पोलीस घटनेचा अधिक तपास करतायत. मुंबईच्या दादर इथल्या प्लाझा भागामध्ये भीषण अपघात झाला. टेम्पोने बेस्ट बसलेला दिलेल्या धडकेमध्ये चार जण जखमी झाले आणि एकाचा मृत्यू झालाय. रविवारी रात्री वरळी डेपोहून प्रतीक्षा नगरला जात असताना प्लाझा सिनेमाजवळ टेम्पो चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं. टेम्पोने बससह एक टॅक्सी आणि एका कारलाही धडक दिली. या प्रकरणी शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातल्या एका आजींनी खासदार सुप्रिया ताईंकडे अजब मागणी केली आहे. मालिकांमध्ये सर्वाधिक जाहिरात असते, त्यासाठी काहीतरी करा अशी अजब मागणी आजींनी केली. त्यावर तोडगा काढू असं आश्वासन सुप्रिया सुळेंनी आजींना दिलंय.
मला सुचेल ना. योगायोगाने आता तुम्ही आलात, त्याच्यामुळे मला जरा बोलायला तर त्याच्यावर काहीतरी तुम्हाला करता आलं तर बघा, तेवढी मेहरबानी होईल, कारण आमचा वेळ जात नाही. इथे जाहिराती बघून वैताग आलेला.
पुण्यामध्ये चप्पल चोरीची अनोखी घटना समोर आली आहे. एमजे रोडवरती नामांकित चप्पल दुकानामध्ये मायलिकेनं आयपीएस अधिकारी असल्याचं सांगून बनावट ओळखपत्र दाखवून घरात लग्नाचा कार्यक्रम असला आहे असं सांगितलं आणि चप्पल खरेदी केली. तसंच दुकानातील कामगाराला पैसे देण्यासाठी कमिशनर ऑफिसला चल असंही सांगितलं. मात्र पैसे न देता तब्बल सतरा हजारांचा माल घेऊन दोघी पसार झाले. दुकानदारांनी दिलेल्या तक्रारीनंतर एमजी रोडवरील परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं गेलं. आरोपींचा ठावठिकाणा पोलिसांच्या हाती लागला. अखेर एक आणि दोन ऑक्टोबरला दोघींना अटक करण्यात आली. भारताचा शेजारी देश नेपाळमध्ये मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळतोय. भूस्खलन आणि पुरात आतापर्यंत बावन्न जणांचा मृत्यू झालाय. नेपाळच्या कोशी प्रांतातील इलाम जिल्ह्यातील विविध ठिकाणी तब्बल चाळीस जणांचा मृत्यू झाला. रसुवा जिल्ह्यातील लांगटांग संवर्धन क्षेत्रात नदीच्या प्रवाहात वाहून गेल्यामुळे किमान चार जण तर इलाम, बारा आणि काठमांडू इथे आलेल्या पुरामध्ये प्रत्येकी एक जण बेपत्ता आहे. तर पावसामुळे शेकडो पर्यटक अडकलेले आहेत. यासोबतच अनेक विमानांचे मार्गही बदलण्यात आले.
नेपाळमध्ये सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे बिहारच्या सीमेलगत पूरस्थिती निर्माण झाली आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. रोहतासमध्ये तुफान पावसामुळे काव नदीला पूर आलाय. अनेक गावात पुरांचं पाणी शिरलंय. शेतीचं नुकसान झालंय तर अनेक घरही वाहून गेली आहेत. शिवाय अनेक भागातील वीज पुरवठाही खंडित झालाय. रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांमुळे तामिळनाडूमध्ये एका दाम्पत्याच्या दुचाकीला अपघात झाला. रस्त्याच्या मधोमध उभा असलेला कुत्रा चारचाकीजवळ येईपर्यंत एकाच जागी उभा होता आणि शेवटच्या क्षणी कुत्रा अचानक मागे दुचाकी समोर आला. त्यामुळे दुचाकीवरचं दाम्पत्य त्यांच्या लहान मुलीसह खाली पडलं. यात त्यांना चांगलीच दुखापत झाली आहे आणि या अपघाताचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. आतापर्यंत तुम्ही कदाचित निदर्शकांना I love Mohammed किंवा I love Mahakal असे पोस्टर्स हातात धरलेले पाहिलं असेल, पण मध्य प्रदेशातल्या देवासमधनं वेगळंच चित्र समोर आलंय. इथल्या निदर्शकांनी लावलेल्या पोस्टरमध्ये I love farmers आणि I love farming अशा घोषणा लिहिलेल्या होत्या. हे जे आंदोलक होते ते शेतकरी आणि शेतकरी संघटनांशी संबंधित नेते आहेत. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बाईक रॅलीचं नेतृत्व केलं आणि त्यांच्या मागण्यांबाबत निवेदन सादर केलं. गोरखपूरच्या शहीद अशफाकुल्ला खान प्राणी संग्रहालयामध्ये भारत नावाच्या सिंहाचा मृत्यू झालाय. यासह गेल्या महिन्यामध्ये प्राणी संग्रहालयामध्ये पाच प्राण्यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे बर्ड फ्लूमुळे बंगाल वाघ केसरी, वाघीण शक्ती, सिंहीण मरियम, बिबट्या नारद आणि एक लांडगा याचा यांच्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे प्राणी संग्रहालयातील प्रशासनामध्ये खळबळ उडाली आहे. बर्ड फ्लूचा फैलाव रोखण्यासाठी कडक उपाययोजना राबवण्यात येत आहेत. मध्य पूर्व आशियातील सिरियामध्ये तब्बल चौदा वर्षांनी संसदीय निवडणुका पार पडल्या. सिरियाचे माजी राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांच्या हुकुमशाही आणि गृहयुद्धामुळे सिरिया उद्ध्वस्त झालं. मात्र आता या निवडणुकानंतर सिरियामध्ये असद युगाचा अंत आणि नव्या युगाची सुरुवात झाल्याचं मानलं जात आहे. सिरियाची राजधानी दमास्कसमध्ये रविवारी मतदान पार पडलं. या निवडणुकीमध्ये राष्ट्रपती शरा यांचा विजय निश्चित मानला जातोय. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये झालेल्या बंडानंतर अंतरिम अध्यक्ष म्हणून अहमद अल शरा यांनी सत्ता हाती घेतली होती. दरम्यान या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्वसामान्य जनतेला मात्र वगळण्यात आलेलं होतं. अमेरिकेतल्या टेक्सास राज्यातल्या ऑस्टिन परिसरामध्ये एका रिकाम्या हॉटेलला भीषण आग लागली. ही आग इतकी विक्राळ होती की या आगीतल्या आगीच्या ज्या ज्वाला होता त्याचा प्रसार थेट हायवेपर्यंत झाला होता. त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. संपूर्ण हॉटेल आगीमध्ये जळून खाक झालं. फायर ब्रिगेडच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन दीर्घ प्रयत्नानंतर आगीवरती नियंत्रण मिळवलं. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. दरम्यान आग नेमकी कशामुळे लागली याची चौकशी सुरू आहे.
इस्रायली सैन्याने एक धक्कादायक दावा केलाय आणि या दाव्यानुसार गाझा शहरातील रुग्णालयामध्ये एक बोगदा आहे जो दीड किलोमीटर लांबीचा आहे. या माहितीनुसार इस्रायल हमासच्या बोगदा क्षमता नष्ट करण्यासाठी ब्लूप्रिंट विकसित करण्यासाठी या बोगद्याचा वापर करतोय. इस्रायली सैन्याने अधिकृतपणे एक व्हिडिओ जारी केलाय ज्यामध्ये हा दीड किलोमीटर लांबीचा बोगदा जॉर्डन रुग्णालयाच्या अगदी जवळ असल्याचं चित्रित केलंय. या.